G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school Karjat.
विधान परिषदेच्या सभापती पदासाठी आमदार राम शिंदे यांनी उमेदवारी अर्ज दाखल करताच कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये प्रचंड जल्लोष सुरू आहे. आज दिवसभर मतदारसंघामध्ये सर्वत्र फटाके फोडून याचप्रमाणे जल्लोष करण्यात येत आहेत, पेढे वाटण्यात येत आहेत आणि या ठिकाणी गुलालाची देखील उधळण करण्यात आली आहे. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघामध्ये एकदम जल्लोषाचं वातावरण निर्माण झाल्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर आमदार राम शिंदे यांना महायुतीकडून नागपूरमध्ये या ठिकाणी विधान परिषदेचे सभापती पदासाठी उमेदवारी देण्यात आली आहे. त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल करताच कर्जतमध्ये जल्लोषाचं वातावरण निर्माण झालं आहे. सोमनाथ गोरे आणि विठ्ठल गोंजारे यांच्या मार्गदर्शनाखाली जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे. यावेळी या ठिकाणी गोरख भोगे, नितीन मेहत्रे, दादासाहेब पांडुळे, संतोष लोखंडे, गणेश गोरे, गणेश बरबडे, बंडू जायभाय, गौरव गोंजारे, सुरेश गोंजारे, महादेव बरबडे, अशोक काळे, पप्पू साळवे, नाना लोखंडे यांच्यासह अनेक जण उपस्थित होते.
राम शिंदे साहेबांचा, राम शिंदे साहेबांचा, राम शिंदे साहेबांचा.
तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राम शिंदे साहब, आप तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राम शिंदे साहेब यांचा आज विधान परिषदमधून अं, त्यांचं सभापती पद त्यांना भेटल्याबद्दल आम्ही कर्जत जामखेडमधून आम्ही त्यांचा आज अं, जल्लोष साजरा करत आहे. आत्तापर्यंत जे राम शिंदे साहेबांनी आत्तापर्यंत जे काम केले आणि ह्याच्या पुढं बी एम I D सीचं काम असेल, एम I D C कामासाठी बी त्यांचा आपल्याला साथ पाहिजे, त्यासाठी आपण त्यांची आपल्याला गरज आहे. त्याच्यामुळं आपण आज हे जल्लोष करत आहेत, त्यांची आपल्याला गरज आहे.
वाटण्यासारखं आहे आणि ह्याच्या अगोदर कर्जत जामखेडला असं पद कधीच मिळालेलं नाही. आणि राम शिंदे साहेब यांनी आत्तापर्यंत जे काम केलं हे अति उत्कृष्टपणे सांगण्यात येत आहे की बुवा आत्तापर्यंत जे काम केलं त्यांनी ती अतिशय निष्ठावानपणाने काम केलेलं आहे आणि त्यांच्यासाठी आम्ही अहोरात्र अहो दिवस आत्तापर्यंत त्यांच्याच मागे राहून आत्तापर्यंत त्यांचंच हे करत आहात. आणि आज हा जो राम शिंदे साहेबांना सभापती पदाचा जो मान मिळाला आहे तो कर्जत जामखेडसाठी अतिशय भाग्याचं हे आहे असं.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोअर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.